You're watching Ahmednagar City Channel.
जोहरपुर ते देवटाकळी या रोडच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, ठेकेदारावर कारवाईसाठी पत्रकाराचे उपोषण. शेवगाव तालुक्यातील जोहरापूर ते देवटाकळी हा 5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून त्यामध्ये दोषी असणारे अभियंता व ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीसाठी पत्रकार अय्याज शेख हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. जोहरापूर ते देवटाकळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये या रस्त्याचे काम झालेले असून रस्त्याचे काम पूर्ण होण्या अगोदरच रस्ता खराब झालेला आहे. त्यामुळे या रस्त्यामध्ये ठेकेदार व अधिकारी दोषी असल्याचे शेख यांनी म्हटले आहे. संबंधित रस्त्याचे ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी शेख यांनी केली आहे.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जोहरापूर ते देवटाकळी हे रस्ता 5 किलोमीटर अंतरावरचा होता. याला 3 कोटी 61 लाख रुपयाचा निधी होता. पण हे ठेकेदाराने निकृष्टपणाने काम केल्याबद्दल हे ठेकेदाराला काळी यादीत टाकण्यात यावा व जे या साईटवर इंजिनियर होते यांना पण निलंबित करण्यात यावं. यासाठी मी तहसील कार्यालय इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
Bureau report, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.